श्रेयो हि ज्ञानमभ्यासाज्ज्ञानाद्ध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागाच्छान्तिरनन्तरम्. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च. निर्ममो निरहंकारः समदुःखः सुखः क्षमी. मर्म न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ होय. ज्ञानापेक्षा म्हणजे परमेश्वराच्या स्वरूपाचे ज्ञान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही सर्व कर्मांच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे, कारण त्यागाने ताबडतोबच परमशांती मिळते. जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, स्वार्थरहित, सर्वांवर प्रेम करणारा, अकारण दया करणारा, माझेपणा व मीपणा नसलेला, सुखात व दुःखात समभाव असलेला आणि क्षमावान म्हणजे अपराध करणाऱ्यालाही अभय देणारा असतो. तसेच जो योगी संतुष्ट असतो, ज्याने शरीर, मन, इंद्रिय ताब्यात ठेवलेली असतात, ज्याची माझ्यावर दृढ श्रद्धा असते, तो मन व बुद्धी मलाच अर्पण केलेला माझा भक्त मला प्रिय आहे. तर ह्याच्यामध्ये मी चौदावं पण घेतला कारण तो वाक्य पूर्ण होत नव्हतं. पण बेसिकली ह्याच्यामध्ये त्यांनी आधी आपलं डिस्कशन चालू होतं की कुठल्या प्रकारची साधना किंवा उपासना करणारा हे श्रेष्ठ आहे, तर साधक म्हणा, भक्त म्हणा, तर कोण श्रेष्ठ आहे असं. तर त्याच्यामध्ये स्टेप वाईज चालू होतो. तर ह्याच्यामध्ये एक पूर्ण म्हणतात ना असा आलेख दिलेला आहे की बाबा भक्त म्हणजे कसा, कुठला श्रेष्ठ असतो. तर मर्म न जाणता केलेल्या अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. तर ह्याच्यामध्ये ज्ञान म्हणजे काय, श्रवणाने, शास्त्राध्ययनाने परमेश्वराच्या स्वरूपाचे जे अनुमान ज्ञान होते त्याचे नाव परोक्ष ज्ञान आहे. परोक्ष ज्ञान म्हणजे अनुभव नाही पण इनडायरेक्ट ज्ञान, त्याला परोक्ष ज्ञान असं म्हणतात. तर मग मर्म न जाणता केलेला अभ्यासापेक्षा म्हणजे काय, की ज्याला बिलकुलच शास्त्रांचा गंध नाही आहे, नुसतं आपण म्हणतात ना की बाबा सकाळी उठलं, देवाला हळद कुंकू वाहिलं, फुलं वाहिली आणि झालं, हात जोडले, झालं मग. तर त्याच्यापेक्षा हे जे आपण भगवद्गीतेचा अभ्यास करतोय त्याच्यामध्ये परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन आहे, भागवत आहे, परमात्म्याच्या लीलेचं वर्णन आहे त्याच्यामध्ये. तर हे जे आहे तर ते आपण काय करतोय, श्रवण करतोय, त्याचं वाचन करतोय, त्याचा अभ्यास करतोय. आपल्याला अजून अनुभव आला नाही आहे, पण आपल्याला कळतंय की बाबा असं असं परमात्मा आहे, असं त्याचं स्वरूप आहे. तर उदाहरणादाखल म्हणलं तर आपण गुलाबजामुन अजून खाल्ला नाही, पण कुणीतरी सांगितलं की तुला माहिती का अशी एक गुलाबजामुन नावाची वस्तू असते, ती गोल असते, ती चॉकलेटी रंगाची असते, लाल रंगाची असते, ती खूप सुंदर हे असते, गोड गोड असते, त्याचे त्याचा स्वाद खूप सुंदर असतो, तो असा पाकात ठेवलेला असतो किंवा त्याला पाक असतो, पाक असतो त्याच्यामध्ये. असं तुम्ही कोणाकडून तरी ते डिस्क्रिप्शन ऐकलं किंवा पुस्तकामध्ये वाचलं.
तर तुम्हाला अजून अनुभव नाही आला, पण तुम्हाला त्याच्या स्वरूपाचं थोडं थोडं ज्ञान झालं. तसं आपल्याला अजून परमात्म्याच्या स्वरूपाचं ज्ञान नाही झालं, पण आपण वाचतोय शास्त्रांमध्ये की बाबा परमात्म्याचं स्वरूप कसं आहे, त्याच्या लीला कशा होत्या, कसं तो शूरवीर होता. आपण कृष्णाच्या लीला ऐकतो किंवा रामजींच्या, की कसं त्यांचा उदार, सर्वांना आपलंसं करणारा त्यांचा स्वभाव होता. तर आपण हे जे गुणवर्णन ऐकतो किंवा परमात्म्याचं वेद वेदांतामध्ये जे स्वरूप वर्णन केलेलं आहे ते आपण ऐकलं तर आपल्याला अनुभूती नाही झाली, पण आपण ज्ञान म्हणतात ना त्याचा थोडा अभ्यास केला. तर काहीच नाही माहिती त्यापेक्षा हे थेरॉटिकल ज्ञान चांगलं आहे. त्याच्यामध्ये उदाहरणादाखल की बाबा एक सर्जन आहे किंवा एक डॉक्टर आहे, त्याला अजून पूर्ण म्हणतात ना त्यांनी प्रॅक्टिस सुरू नाही केली, पण त्याला काही करायचं असेल प्रोसिजर वगैरे तर त्याला ॲनाटॉमीचं ज्ञान आधी शिकवलं जातं, फिजिओलॉजीचं ज्ञान शिकवलं जातं, नंतर रोग कसे, मग त्याच्यावरती ट्रीटमेंट काय द्यायची, हे सगळं शिकवलं जातं आधी. मग नंतर त्या ज्ञानाचा उपयोग करून तो अनुभव अनुभवामध्ये परिणत होतो. तसं आधी नुसतं थेरॉटिकल नॉलेज आपण परमात्म्याचं वाचतो, ऐकतो, यूट्यूबवरती ऐकलं, सत्संगामध्ये ऐकलं, अजून अनुभूती नाही आली पण ते ऐकतोय, तर ते काही नाही माहिती, त्याचा गंधच नाही, त्यापेक्षा हे थेरॉटिकल ज्ञान आहे हे चांगलं आहे. ज्ञानापेक्षा माझं परमेश्वराच्या स्वरूपाचे ज्ञान श्रेष्ठ आहे. पण मग जेव्हा आपण म्हणतात ना की जप करायला लागतो, जप करून आपलं मन शांत होतं. जप म्हणजे काय, आपण परमात्म्याचं नाव घेतो, नावामध्ये नाव कधीच एकटं नसतं, नावाबरोबर रूप येत येतच असतं. जसं आपण जेव्हा कलिंगड हे नाव घेतो तेव्हा कलिंगड आपल्या डोळ्यासमोर येतो. पडदा म्हणलं की पडदा नुसता शब्द नाही आहे, त्याच्यासमोर त्याचं रूप पण येतं. तसं आपण जेव्हा परमात्म्याचं नाव घेतो तेव्हा त्याचं रूप पण येतं. मग जेव्हा आपण नाम घेत असतो तेव्हा परमात्म्याचं स्वरूपाचं चिंतन पण होत असतं. मग ते ध्यान जे आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी अनुभूती यायला लागते. हं, किती गोड आहे हा परमात्मा, किती सुंदर आहे, पहा त्यांनी पितांबर घातलेलं आहे, त्याचे डोळे किती सुंदर आहेत, जे आपण भागवतामध्ये ऐकलं होतं, त्याच्या गळ्यात वैजंती माला आहे, त्यांनी असा मोर मुकुट घातलेला आहे, त्याचे चरण असे सुंदर आहे, त्याच्या हातात सुंदर बन्सी आहे, पहा त्याचे चरण किती सुंदर आहे, चरणांना चंदन लावलेलं आहे. असं जेव्हा आपण ॲक्च्युली ध्यान करतो, म्हणजे हे सगुण ध्यान झालं, आणि वेदांतानुसार आपण निर्गुण ध्यान पण करू शकतो. तर आपण जेव्हा हे ध्यान करतो तेव्हा आपल्याला त्याची थोडी थोडी अनुभूती पण यायला लागते. पूर्ण अनुभव आला म्हणजे आपण आत्मसाक्षात्कारी झालो, आपण ज्ञानेश्वरांसारखे संत झालो. पण तसं जाता जाता सुद्धा आपल्याला छोटी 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 हिंट्स मिळत जातात, थोडा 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 अनुभव येत जातो. त्यामुळं थेरॉटिकल ज्ञानापेक्षा ध्यान म्हणजे त्याची छोटी छोटी अनुभूती येते, तर ते ज्ञान त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि ध्यानापेक्षाही सर्व कर्मांच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे, कारण त्यागाने ताबडतोबच परमशांती मिळते. तर ध्यानापेक्षा कर्मफळा सर्व कर्मांच्या फळांचा त्याग श्रेष्ठ आहे. का? कारण त्याच्यामध्ये जेव्हा आपण अशा प्रकारे कर्मांच्या फळांचा त्याग करून जगतो तेव्हा आपलं पूर्ण आपलं जीवन, आपला अहम त्या परमात्म्याच्या चरणी अर्पित केलेला असतो. म्हणजे माझं जे काही कर्म आहे, आपण मनाने जे करतोय ते सगळं परमात्म्यासाठीच आहे. आपण आपल्या मुलासाठी कधी स्वतःसाठी न घेता त्याला काही खाऊ घालतो तेव्हा आपल्याला त्या त्यागात सुद्धा किती शांती मिळते. तसंच आपण आपलं सगळं जीवन जर त्याच्यासाठी, परमात्म्यासाठी, आणि परमात्मा म्हणजे कुठल्या मूर्तीमधला परमात्मा नाही, हा जो समाजरूपी परमात्मा आहे, हा जो कॉस्मसरूपी परमात्मा आहे, जो झाडात आहे, पानात आहे, फुलात आहे, पक्ष्यांमध्ये आहे, जो पशूंमध्ये आहे, गौमातामध्ये आहे, जो आपल्या आजूबाजूच्या समाजामध्ये, मुलांमध्ये आहे, आपल्या परिवारांमध्ये आहे, आपल्या सोसायटीच्या लोकांमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये, या सगळ्यांसाठी आपण जेव्हा छोटा छोटा त्याग करतो, आपल्या वेळेचा त्याग करतो, आपल्या कर्माचा, आपल्या एनर्जीचा त्याग करतो, म्हणजे काय, आपण त्यांच्यासाठी ते वापरतो. असं जेव्हा आपण करतो तेव्हा किती शांती मिळेल. एक रोटी का त्याग करने में इतना सुख आता है तो कुछ विशेष करने में कितना सुख आएगा. तर म्हणूनच हे विवेकानंद, ज्ञानेश्वर, रामकृष्ण परमहंस ह्यांना का एवढी परम शांती मिळते, का इतके तृप्त असतात? कारण त्यांनी आपलं जीवन, आपल्या जीवनाचा एक एक क्षण जो आहे तो या समाजरूपी परमेश्वरासाठी दिलेला असतो. तर काही लोक किती कष्ट करून सुद्धा म्हणतात ना सेवा करतात, त्यांना किती कष्ट होत असतात, जागोजागी फिरायला लागतं, ट्रॅव्हल करायला लागतं, खाणं पिणं होत नाही बरोबर, पण तरी ते करतात. का? कारण त्या त्यागामध्ये पण त्यांना एका शांतीचा अनुभव होतो, त्या आनंदाचा अनुभव होतो. तर असं जे सर्व कर्मफळांचा जे त्याग करत असतील त्यांना किती आनंद आणि किती शांती अनुभवत असतील ते. तर असे परमभक्त म्हणजे संत असतात की त्यांची कुठलीही ॲक्शन ही स्वतःसाठी नसते. त्यांनी सगळ्या कर्मफळांचा, म्हणजे त्यांनी जर म्हणतात ना जेवण बनवलं तर ते समाज म्हणतात ना परिवारासाठी, चार लोकांसाठी असेल. तर आपण पण हा भाव ठेवून, मी मागे पण म्हणलं होतं की दर तासाला, दर दोन तीन तासाला नुसतं परमात्म्याच्या समोर बसायचं, कृष्णासमोर बसायचं आणि म्हणायचं एवढ्या वेळामध्ये मी जे काही कर्म केली शरीराने आणि मनाने, आपण मनाने पण कर्म करत असतो, शरीराने, मनाने, बुद्धीने जी काही कर्म केली ती सगळी तुझ्या चरणी अर्पण अर्पण करत आहोत. तर तो कर्मांच्या फळांचा त्याग झाला. हे सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ, परमात्म्याला सगळ्यात जास्त प्रिय असं हे साधन आहे. तर मग तो करणारा तो परम शांतीला प्राप्त होतो. कारण आपण जेव्हा स्वतःसाठी जगत नसतो ना तेव्हाच आपण परम शांत असतो. जेव्हा मला हे पाहिजे, मला हे पाहिजे, असंच व्हायला पाहिजे, मला हेच पाहिजे, तेव्हा त्याच्याबरोबर दुःख येतात. जेव्हा आपण स्वतःसाठी काही करत असणे, आपला अनुभव आहे, आपण इतरांसाठी करतो तेव्हा किती शांत, किती आनंद असतो, त्याच्यामध्ये कुठलंही दुःख नसतं त्याच्यामध्ये. तर तशा प्रकारचा परमशांतीचा अनुभव तो घेत असतो.
जो कुठल्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, स्वार्थरहित, सर्वांवर प्रेम करणारा, अकारण दया करणारा. नाही, हे आत्ता आपण जे द हे केलं, जो इतरांसाठी जगणार असतो, जो सगळ्या परिवारा सगळ्या विश्वाला आपला परिवार मानत असतो, असा जो योगी आहे ना तो मला प्रिय असं सांगतायत की कुठल्याही प्राण्याचा द्वेष करणारा नसतो तो, कारण सर्व प्राण्यामध्ये माझा परमात्माच आहे आणि माझं या परमात्म्यावरती प्रेम आहे. नुसतं सगळ्यांमध्ये परमात्मा आहे बट I hate दिस परमात्मा म्हणलं तर नाही चालणार. सर्व प्राण्यांमध्ये माझा तो प्रिय परमात्मा आहे, माझा प्रियतम आहे असं म्हणून असं जेव्हा त्याची दृष्टी होते तेव्हा कोणाचाही तो द्वेष करणार नाही, सगळेजण त्याचे आपले होतील. तो स्वार्थरहित आहे, कुठली ॲक्शन त्याची स्वतःसाठी नसते, सर्वांवर प्रेम करणारा आणि अकारण दया करणारा. की कोणी लोक दया करून सुद्धा दाख म्हणतात ना, त्यांना असं हे होतं की बाबा see I am great and you are तुच्छ, तसं नाही की बाबा तू माझं स्वरूप आहे, तू परमात्म्याचं स्वरूप आहे. अकारण दया, सहजच आपलं नॅचरली त्याला सगळ्यांविषयी प्रेम असतं आणि सगळ्यांविषयी दया करणारा असा असतो तो. माझेपणा आणि मीपणा नसलेला असतो. जेव्हा मी आणि माझेपण नसतं तेव्हाच पूर्ण विश्वाचा तो होतो. विवेकानंद, ज्ञानेश्वर का सगळ्यांचे झाले? कारण त्यांनी मीपणा माझेपणा नाही ठेवला. मी जेव्हा अंजली अवधूतची आई बनते तेव्हा माझं विश्व फार सीमित होतं. मी जेव्हा चार लोकांची डॉक्टर बनते तेव्हा माझं विश्व फार सीमित होतं. पण मी माझा अंजलीपणा, आईपणा काढून टाकला, मी माझा चार लोक लोकांचे डॉक्टरपणा काढून टाकला, तर मी पूर्ण व्यापक, पूर्ण विश्वाची बनते मी. तसं मी आणि माझेपणा नसला की आपोआपच व्यापकत्व येतं आणि आपोआपच सगळ्यांविषयी सहज प्रेम उपजतं. सुखात आणि दुःखात समभाव असलेला, त्याच्यासाठी कुठलंही खूप मोठी प्राप्ती खूप सुख देत नाही, किंवा कुठलंही म्हणतात ना काही त्याच्याकडून हिरावून घेतलं गेलं किंवा शारीरिक, मानसिक किंवा फायनान्शियल प्रतिकूलता आली तर त्याच्यामध्ये त्याला दुःख होत नाही, किंवा दुःखासारखी परिस्थिती जरी असली तरी त्याचं मन त्याच्यात विचलित होत नाही. सुखामध्ये अतिहर्षित होत नाही, दुःखामध्ये विपरीत परिस्थितीमध्ये दुःखी होत नाही. तर असा त्याचा समभाव असतो. आपण म्हणतो ना कोणी अशी गाडी खस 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 चाललं, कधी डावीकडे कधी उजवीकडे, कधी डावीकडे उजवीकडे, की नक्की त्याचा ॲक्सिडेंट होता होतो. पण तो जो एक लेनमध्ये जातो ना सरळ रेषेमध्ये, त्याचा ॲक्सिडेंट नाही होत. म्हणून जो सुखात आणि दुःखात समभाव असतो तो नेहमी म्हणतात ना, he is like always satisfied, happy आणि एकदम शांत असा असतो तो. क्षमावान म्हणजे अपराध करण्यालाही अभय देणार असतो. क्षमावान असतोच तो, कारण आपल्या मुलाला आपण आपल्या मुलाचे किती अपराध आपण क्षमा करतो, आपले स्वतःचेच किती अपराध आपण क्षमा करतो. मी तर रोज हजारो चुका करते, तरी पण मी म्हणते जाऊ दे ना, माझ्या मनाची सवय, उद्या मी नक्की सुधरेन. स्वतःला आपण हजार वेळा माफ करतो, मग इतरांना करायला काय हरकत आहे? इतरांमध्ये पण तर मीच आहे, इतरांमध्ये पण माझा परमात्माच आहे. त्यामुळं तो इतरांना पण क्षमा करणार असतो आणि त्यांना अभय देणार असतो आणि तो सतत संतुष्ट असतो.
कुठलंही मला हे पाहिजे आणि मग ते मिळालं नाही असं म्हणलं की आपण असंतुष्ट होतो. त्याच्यासाठी मला हे पाहिजे असंच नसतं, जे आहे त्याच्यामध्ये तृप्त. आणि मला हे नको आहे, छी हे काय आहे असं पण त्याच्यामध्ये नसतं. त्यामुळं तो आहे त्या परिस्थितीमध्ये नेहमी संतुष्ट असतो, आहे त्या मनामध्ये, आहे त्या म्हणतात ना सगळ्या गु-, परिस्थितीमध्ये तो तृप्त असतो, संतुष्ट असतो, आनंदी असतो, सुखी असतो. असा तो योगी आहे आणि असा जो भक्त आहे तो मला प्रिय आहे. त्याच्या पुढे अजून डिस्क्रिप्शन आहे ते आपण नेक्स्ट टाइम बघूया. पण असा जो आहे भक्त तो मला प्रिय आहे आणि I am sure आपल्याला सगळ्यांना परमात्म्याचं प्रिय बनायचं आहे. त्यामुळे आपण आपल्यामध्ये हे गुण धारण करायला हवे. हरिओम.